नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी अंड्याचा रस्सा दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी 4 अंडी उकडून घेतली आहेत. अर्धा वाटी सुका नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. अर्धा वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. 10 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. 1 वाटी कांदे उभे चिरून घेतले आहेत. फोडणीसाठी कांदा बारीक चिरून घेतला आहे. पाव चमचा हिंग, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा मीठ घेतलेला आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर आता मी सुकं खोबरं, ओलं खोबरं, लसूण, आलं, कांदा गरम तव्यावर क्रमाक्रमाने मी भाजून घेणार आहे. त्यासाठी मी इथे तवा गॅसवर गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. खोबरं नुसतं असंच परतून घ्यायचं आहे, सुकं खोबरं, ओलं खोबरं. तर सुकं खोबरं भाजून झालंय, मी आता काढून घेते. ओलं खोबरं काढून घेत आहे. कांद्यामध्ये थोडं तेल घालत आहे आणि कांदा मात्र लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत व्यवस्थित. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता मी गॅस काढत आहे. आता थोडा थंड होऊ देऊया आपण. गरम तव्यावर जे वाटण आपण भाजून घेतलं होतं ते थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून हे वाटून घेते वाटप. तर गरम तव्यावर भाजून घेतलेलं वाटप किंवा वाटण मी मिक्सरमध्ये वाटणामध्ये पाणी घालून मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये.
तर आता मी अंड्याला अशी चीर मारून घेत आहे, असं म्हणजे कसं अंड्याचा रस्सा करताना मग छानपैकी ह्याच्यामध्ये अंड्यामध्ये मुरेल. तर अंड्याला सगळ्या बाजूनी चीर पाडून घेतलेले आहे सगळ्या अंड्यांना. इथे टोप मी गॅसवर गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी फोडणीला तेल घालत आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता मी हिंग घालत आहे पाव चमचा, कांदा घालत आहे, परतून घेत आहे. हल्लीची कोकणातली माणसं कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो फोडणीला घालतात, पण मी घातलेला नाही, कारण मी पारंपरिक पद्धतीने मालवणी अंड्याचा रस्सा करीत आहे. तर आपला कांदा छान असा मऊसर झालेला आहे. आता मी इथे 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे, 1 चमचा मीठ घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेत आहे. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं वाटप मी ह्याच्यात घालत आहे. आता मिक्सरच्या भांड्याला थोडं वाटप लागलं होतं, तेव्हा मी थोडं मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून मी आता यात घातलेलं आहे. आता मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. आता या रश्श्याला उकळी आली की मग आपण अंडी घालणार आहोत. हे बघा, रश्श्याला आता छान उकळ आलेला आहे. आता मी एक एक अंड आता घालत आहे. 4 अंडी अशी घालत आहे. आता आपण 5 मिनिटं थांबूया. 5 मिनिटं झालेली आहे, छान असं उकळ येतोय. आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने मी मालवणी अंड्याचा रस्सा केलेला आहे. तुम्हाला ह्याच्यावरून कोथिंबीर घालायची असेल तर कोथिंबीर घालू शकता. मी पारंपरिक पद्धतीने केलेला आहे मालवणी अंड्याचा रस्सा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.